नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण हवामान पाहिला तर दक्षिण ओडिशाच्या किनारपट्टीच्या आसपास आणि उत्तर आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय आणि जोड क्षेत्र जे आहे ते विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागांपासून हे गेलेलं पाहायला मिळते आणि त्यामुळे राज्यात आज मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी पाहायला मिळतील. काल परभणीत आणि वर्ध्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. या व्यतिरिक्त अजून काही ठिकाणी पाऊस झाला असेल, पण त्याबाबत आपण सायंकाळच्या व्हिडिओमध्ये बोलूया. बाकी लातूरचे काही भाग आहेत, 8:15 वाजता सॅटेलाइट इमेजमध्ये लातूर आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी राज्यात ढगाळ हवामान आहे, मात्र या ढगांपासून पाऊस नाही. येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर जोड क्षेत्रासारखे जे अशा प्रकारे गेलेला आहे, तर त्याच्या आसपास अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेडचे काही भाग असतील, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण, जालना, बुलढाणा, अकोला, बीड, परभणी या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह पाहायला मिळेल. सोबतच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, बेळगाव, रायगडचे काही भाग, ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग, पुणे, नाशिकचे राहिलेले भाग, सातारा, कोल्हापूरचे राहिलेले भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी याही पट्ट्यात राहतील, पण व्याप्ती थोडीशी कमी राहील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, मुंबई शहर, उपनगर आणि पालघरचे काही भाग असतील, स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.